Jeans चे खूप वेगवेगळे प्रकार हल्ली मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. या ट्रेंडी jeans तुम्ही बऱ्याचशा टॉप्सवरती आणि कुर्तीजवरती स्टाईल करू शकता. त्यामुळे jeans चे नेमके प्रकार कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. Number one, skin fit jeans. या jeans मुळे ना पाय खूप पातळ दिसतात आणि नितंबांचा जो आकार आहे तो स्पष्टपणे दिसतो. नावाप्रमाणेच ही jeans टाईट असते, म्हणजे स्किन फिट असते आणि याचं जे कापड असतं ते most of the times stretchable असतं. ही jeans जेव्हा तुम्ही घालाल तेव्हा त्यासोबत एखादा टाईट टॉप घालू नका, तर एखादा लूज टी शर्ट किंवा स्वेटशर्ट घाला, कारण स्किनी फिट टॉप आणि स्किनी फिट jeans हे कॉम्बिनेशन चांगलं दिसत नाही. जेव्हा तुम्ही एखादी टाईट jeans घालता त्यावरती लूज टॉपच चांगला दिसतो. Number two, joggers jeans. Joggers jeans ही एखाद्या पायजम्यासारखी कम्फर्टेबल असते. या प्रकारच्या jeans ला खूप वेगळा आणि युनिक लुक येतो आणि तुम्ही या jeans ला कोणत्याही टॉप्स सोबत पेअर करू शकता, पण सर्वात जास्त टँक टॉप्स किंवा मग एखाद्या टी शर्ट किंवा क्रॉप टॉपवरती या jeans खूपच स्टायलिश दिसतात. Number three, boyfriend jeans. आता boyfriend jeans म्हणजे तुमच्या बॉयफ्रेंडचे jeans नाही, तर हा वेगळा ट्रेंडी प्रकार आहे. ही jeans बॅगी असते जी खास मुलींसाठी डिझाईन केलेली असते. या jeans खूप कम्फर्टेबल असतात आणि त्या दिसायला सुद्धा खूप स्टायलिश दिसतात. जर तुमच्या मांड्या जाड असतील तर तुमच्यासाठी ही जी jeans आहे ती परफेक्ट ठरू शकते, पण जर तुमची उंची इन केस कमी असेल तर तुम्ही यामध्ये अजूनच लहान दिसू शकता. नंबर फोर, स्ट्रेट jeans किंवा cigarette jeans. स्ट्रेट jeans म्हणजे ॲज the name suggest याची फिटिंग जी असते ती अगदी स्ट्रेट असते आणि ही थोडीफार दिसताना skinny jeans सारखीच दिसते, पण skinny jeans सारखी ही अगदी टाईट नसते. या ज्या jeans आहेत त्यावरती कोणत्याही प्रकारचा टॉप स्टाईल करता येतो आणि दिसताना सुद्धा याचा लुक थोडासा वेगळा येतो. Number five, bootcut jeans. साठ आणि सत्तरच्या दशकामधली ही jeans आता पुन्हा फॅशनमध्ये आली आहे. या ज्या jeans आहेत त्या नेहमी रुंद बॉटमसोबत येतात, ज्यामुळे याचा लुक खूपच ट्रेंडी आणि युनिक वाटतो. जेव्हा तुम्ही या jeans ला घालता तेव्हा तुम्ही आहात त्यापेक्षा उंच असल्याचं इल्युजन येतं. त्यामुळे तुमची जर हाईट थोडीशी लहान असेल तर बूटकट jeans हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट ठरू शकतो. या प्रकारच्या jeans सोबत फॉर्मल शर्ट्स खूप छान दिसतात. त्याचसोबत एखादा स्किन फिट टॉप किंवा मग क्रॉप टॉपसुद्धा अशा प्रकारच्या jeans वरती छान दिसतो. Number six, flare jeans. या jeans तुम्हाला विंटेज लुक देतात आणि खूप कम्फर्टेबलसुद्धा असतात. या ज्या jeans आहेत त्या बूटकट jeans सारख्याच असतात, पण या थोड्याशा अजून बॅगी असतात. फ्लेअर jeans घातल्यावरती तुम्ही, अ, यावरती हील्स घालू शकता किंवा कोणताही क्रॉप टॉप घालू शकता.
यामुळे तुम्ही अजूनच उंच असल्याचं इल्युजन येतं. Number seven, ripped jeans. Ripped jeans बऱ्याच काळापासून ट्रेंडमध्ये आहे आणि it will never go out of style. एका पायात थोडंसं jeans फाटलेली दिसणं किंवा दोन्ही पायांमध्ये jeans फाटलेली दिसणं, मांड्यांच्या इथे jeans फाटलेली असणं, रिप्ड jeans मध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्टाईल्स अवेलेबल असतात. तुम्ही तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार आणि तुमच्या आवडीनुसार ती jeans विकत घेऊ शकता आणि तुमच्या लुकला अजूनच स्टायलिश आणि फॅशनेबल बनवू शकता. Number eight, high waist jeans. दोन हजार सतरा अठरापासूनच हाय वेस्ट jeans चा ट्रेंड सुरू झाला आहे. पूर्वी हाय वेस्ट jeans चा ट्रेंड नव्हता, मुली लो वेस्ट jeans च घालायच्या, पण जेव्हापासून हाय वेस्ट jeans आले आहेत तेव्हापासून लो वेस्ट jeans चा जो ट्रेंड आहे तो कम्प्लिटली आउट ऑफ फॅशन गेला आहे. बऱ्याच मुली आजकाल हाय वेस्ट jeans घालणंच प्रेफर करतात. ही jeans तुमच्या बेलीला सुद्धा कव्हर करते, प्लस कोणत्याही प्रकारच्या टॉपवरती ही jeans खूपच छान दिसते. इवन क्रॉप टॉपवरती सुद्धा तुम्ही ही jeans नक्कीच स्टाईल करू शकता. यामुळे तुमचं पोट सुद्धा दिसत नाही आणि ओव्हरऑल जो लुक आहे तो सुद्धा खूपच छान दिसतो. अशा पद्धतीने jeans चे वेगवेगळे पॅटर्न्स नेमके कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.